जय गुरु कृपया आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन वर क्लिक करायला विसरू नका भगवान परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने सद्गुरु श्री लहानुजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सद्गुरु श्री अडकोजी बाबांच्या कृपा आशीर्वादाने हे दिव्य चालत असणारी ही परंपरा त्या परंपरेमधील मुख्य जे स्त्रोत आपल्या या वायुमंडलामध्ये विवरत आहेत ते परमपूज्य सद्गुरु परमहंस सद्गुरु श्री बाबांच्या कृपा हस्तलेखनीतून निर्माण झालेला जो ग्रंथ ज्ञानामृत ज्ञानाश्वरी या ज्ञानेश्वरीच्या या ग्रंथातील आद्याय बारावा हा असा बाराव्या आद्याचं सद्गुरूंच्याच कृपा आशीर्वादाने थोडंसं आपण त्या ग्रंथाचं सार रूपानं जे बाबाने कथित केलेलं आहे लिखित केलेलं आहे त्याचं आपण चिंतन करत आहोत हर ये नमहा, विष्णवे नमहा। हे कृपा दृष्टी तो शुद्ध सुप्रसिद्ध उधार व अखंड आनंदाचा वर्षाव करणारी आहेस जय जय ओ शुद्धे उदार प्रसिद्धे अनुवर्तानंदे आनंदे ति अशा तुझा जय जयकार करतो विषयरूपी सापाने दंश केल्यावर अवयव ताटू नयेत व विषाचा वेग उतरावा हा प्रताप तुझाच आहे मग तुझ्या प्रसादाच्या नाटा उसळत जर वर उचंबळून आल्या तर संताप कोणाला तापवेल आणि शोक कोणाला उधार चक्र मांडीवर या शिष्य बालकांना घेऊन तो त्याचे कोड कौतुकाने संगोपन करतेस आणि हृदयकाशरूपी पाळण्यात त्यास ठेवून आत्मज्ञानाचे झोके देतेस जीवभाव ओवाळून टाकून मन आणि प्राणवायू त्यांना करता देतेस आणि त्यांच्या अंगावर आत्मानंदाची बाळभूषणे चढवतेस सतराव्या पूर्णामृत कलेचे दूत त्यांना पाचतेस अनाहत ध्वनी नामक उद्घोष गाणे गातेस आणि समाधी सुखाने शांत शांतवून निजवतेस म्हणून सर्व साधक जनांचे संगोपन करणारी माता तूच आहेस तुझ्या चरणापासून कवित्व कला उद्भवते यास्तव तुझी शीतळ सावली मी कधी सोडणार नाही हे सद्गुरु दृष्टी तुझे दयामृत ज्याला लाभते तो सर्व विद्यांची निष्पत्ती करण्याचे कामी ब्रह्मदेवच होतो म्हणून हे माते गुरुकृपादृष्टी तू वैभवशाली आहेस तू आपल्या सेवकांच्या कामना पूर्ण करणारी कल्पकता आहेस तरी मला या कथेचे निरूपण करण्याची आज्ञा दे हे माते माझ्याकडून या निरूपणामध्ये नवरासाचे सागर भरू दे उत्तम रत्नाचे आगर तयार होऊ दे आणि भगवंताच्या खऱ्या खऱ्या अर्थाचे पर्वत ओटू दे या मराठी भाषेच्या प्रदेशात वाङ्मयन सौंदर्याच्या खानी उघडू दे आणि जिकडे तिकडे विवेकरूपी वेलींच्या रंगाच्या रंगा, रंगा लागू एक फळाची ज्या समृद्धी आहे अशा महासिद्धांताच्या बागा रचू दे नास्तिकांच्या घडी वितंडवादांच्या आडवाट आणि तर्कंट्याची हिंस्रक श्वापदे यांचा नायनाट होऊ दे, हो दे। भगवान श्रीकृष्णाचे गुण मला बरोबर वर्णित येतील असे सामर्थ्य दे आणि या श्रोत्यांनाही श्रवणानंदाचे सामर्थ्य लाभू दे या मराठी भाषेच्या कसब्यात रेलचेल करून लोकांनी या विद्यानंदाची देवघेव मनमुराद करू दे दृष्टी तू जर आपल्या प्रेमळ पदराची पाखर माझ्यावर घालशील इतका जर मी दैवशली असेन तर हे माते हे सर्व काही मी तात्काळ निर्माण करू शकेन ही दासाची विनंती ऐकून गुरुकृपेने प्रसन्न झाले व म्हणाले आता गीतार्थाचा भावार्थ लावून निरूपणास बाकी प्रस्तावना विस्तार बंद कर अशी गुरुदेवांची आज्ञा होतास भगवान ज्ञानोबराय राय जणू काय रूपी महाप्रसादच मिळाला आणि ते सहजच आनंदित झाले आणि आता मी निरूपणास सुरुवात करतो आणि ज्यांनी आपल्या सर्व मनोभाव भक्तीचा अंकित केला अशा प्रकारे सर्व परिणी जे भक्त तुम्हाला आपल्या जिवाळ्याशी बांधून उपासित असतात आणि जे ओंकार पलीकडे आहेत जे स्पष्ट वाणीला अलप्य आहेत आणि ज्याला कशाची उपमा देता येत नाही असे अविनाशी निर्गुण अवर्णीय व सळहीन वस्तूचे जे ज्ञानीजन आत्मैक्य भावाने उपासना करतात अशा त्या ज्ञानयोगात खरोखर योगाचे वास्तव्य ज्ञान कोणाला असते ते हे अनंत प्रभू तुम्ही मला कृपा करून सांगा हे अर्जुनाचे शब्द ऐकून भगवंताला संतोष झाला आणि ते म्हणाले अर्जुना प्रश्न कसावा करावा हे खरोखरच तुला फार उत्तम कळते ते ऐक पश्चिमकडील पर्वताजवळ सूर्य आड गेला म्हणजे अदृश्य बिंबाच्या मागे अर्जुना जसे सूर्यकने संचार करीत जातात अथवा पारता पावसाळा आला म्हणजे जशी नदी दोन्ही थडी तुडुंब होते तशी उपासना करीत असेल म्हणजे श्रद्धेला नित्यनवा तेज चढतो परंतु नदी समुद्राजवळ येऊन ठेपली तरी जसा मागच्या प्रवाहाच्या लोंड्याचा जोर कायम असतो तसा त्या नदीच्या पोराच्या जोरासारखा प्रेमभावाचा प्रकार आहे त्याचप्रमाणे सर्व इंद्रियास आपल्या मनोभावना माझ्या ठिकाणी अर्पण करून ते रात्र दिवस काळ अकाळ काही न म्हणता माझी उपासना करतात अशा प्रकारे जे भक्त आपले सर्व स्व वाहतात त्यांनाच मी परम योगयुक्त श्रेष्ठ योगी समजतो आणि अर्जुना जे दुसरे साक्ष आत्मसाक्षात्कारात पावतात ते निर्गुण अविनाशी तत्वाला झोंबू पाहतात जे ते मनाची नांगी लागू पडत नाहीत जे ते बुद्धीचा किरणाचा प्रवेश होत नाहीत तेथे ते इंद्रियांना कधीही साध्य होतील काय इतकेच नव्हे तर ध्यानालाही ते सापडत नाहीत किंवा कोणत्याही आकारामध्ये असे असू शकत नाहीत जे सर्व ठिकाणी सर्व भावाने सर्व काळे असते पण ज्याची कल्पना करता येत इत, नाहीत चिंतनशक्ती चिंता क्रांत होऊन जाते जे होते असे म्हणता येत नाही आणि जे नाही असेही म्हणता येत नाही जे आहे नाही आणि नाही आहे असे असल्यामुळे ज्याला साधण्याचा सा कोणताही उपाय लागू पडत नाही जे चळत नाही ढळत नाही जे संपत नाही की मळत नाही तेही ज्यांनी आपल्या स्वतःच्या सामर्थ्याने आहार्य मानले स्वाधीन केले आहे ज्यांनी वैग वैराग्याच्या प्रकारागेत विषयाच्या समूहांना खाक करून इंद्रिय तापलेल्या स्थितीत मोठ्या धैर्याने नियंत्रित केली आहेत मग इंद्रिय संयमाच्या जोरावर त्या इंद्रियांना उलटी फिरवून ज्यांनी हृदयाच्या गुहेत कोंडून टाकले आहेत आपण दुर घट्ट लावून आणि नीट आसन मुद्रा साधून जेणे मूळ बंदाचा बोरुज बांधला आहे आशेचे घरबंद ज्यांनी तोडले आहेत भॅडपणाने खडक ज्यांनी फोडले आहेत आणि अज्ञान निद्रेचा काळोख ज्यांनी निवडून साफ नाहीसा केला आहे वज्रासनाच्या म्हणजे मूळबंदाच्या अग्निज्वालाने शरीरात सात धातूंची होळी करून ज्यांनी रोगाच्या मस्तकी षटकाच्या तोपाचा धडाका उडविला आहे मग कुंडलिनी स्फुरण पावली त्या कुंडलींची तेजस्वी दिवटी आधार चक्रावर उभी करून जेनी तिच्या प्रेभेने मस्तकापर्यंत सर्व शरीर प्रदेश दैदिप्यमान केला आहे मग इंद्रियाच्या नवदोरांना निग्रहाची खिळ घालून फक्त सुषुप्न नाडीची दिंडीच काय ज्याने उघडी राखली आहे प्राणवायू म्हणजे शक्तिरूपी चामुंडेकरता संकल्परूपी मेंढे कापून मनोरूपी महिषासुराच्या मुंडीचा ज्याने बळी दिला आहे चंद्र सूर्य म्हणजे इंगळा पिंगळा या नाड्यांनी एकीकरण करून नाद घोषाच्या धारणेने सतराव्यास पूर्णमिते कलेचे पाने ज्याने तोरेने साधले आहे मग मध्यमाच्या म्हणजे सुशप्न नाडीच्या विवररूपी कोरिवजीने अखंड अखेरचे ब्रह्मरंध्र गाठले आहे इतकेच नव्हे तर मकारातील ओंकारातील मकार म्हणजे सशुकनेच्या विवरातील जिना चढून जाऊन महद आकाशाला काकेत मारून जे ब्रह्मांडात विलीन झाले आहेत अशा प्रकारे समबुद्धी होऊन ज्यांनी ब्रह्मसाक्षात काळ कर होण्यासाठी योग्याचा खडतर मार्ग आपासाला केला आहे आणि ज्यांनी आपल्या जीवभावाच्या मोबदल्यात निर्गुण निराकार शून्य स्वरूप ब्रह्म आठोपून आपल्या पदरी पाडून घेतले आहे तेही अर्जुना मलाच येऊन मिळतात या वाचून काही निराळे त्यांना योगबळाने अधिक मिळते याच्यातला मुळीच भाग नाही त्यांना अधिक काय तर कष्ट केवळ मिळतात सर्व भूताचे कल्याण करणारे जे निराधार अन्य तत्व जे भक्ती वाचून साध्य करण्याची हौज जे निधरले ज्यांच्यावर महेंद्राची पदे वाटेत हल्ले चढवतात आणि रीती सिद्धींची विघ्ने आडवी येतात काम क्रोधातही उपद्रव बहुत होतात आणि त्या सर्वांबरोबर त्यांना शून्य ब्रह्माशी झुंज करायची असते तहानेने तहान आणि भुकेने भूक मारावी अहोरात्र हाताने वारा ढवळीत राहावे दिवसा उन्हात निजावे निगराचे सुख भोगावे आणि झाडाबरोबर सक्य जोडावे थंडी व उष्मा हीच वसरे पांघरावीत आणि पावसाच्या झडीतच प्रवासही करावा अर्जुना थोडक्यात सांगवायचे म्हणजे नवरा नसताना सती म्हणून अग्निप्रवेश करावा अशातला हा योग आहे अरे या योगमार्गात काही स्वामी कार्य साधायचे नसते किंवा कोणत्याही कुळाचार धर्म पाहण्याचे निमित्त नसते पण मरणाची मात्र अखंड नवी झुंज खेळावी लागते अशा प्रकारचे हे मरणाहून तीव्र असणारे कंडरे विष का म्हणून पियावे डोंगर गिळण्यास अट्टहास केला तर तोंड फाटणार नाही काय म्हणून या योगाच्या मार्गाला जे लागतात त्यांच्या नशिबाला दुःखाचा अगदी शेलका भाग ठेवलेला असो अर्जुन तू असे पहा ज्याचे दाग पडून तोंडाचे बोळके झाले आहे त्याला लोखंडाचे चणे खाणे जर भाग पडले तर त्याचे पोट भरेल की प्राण जातील बरे तर मग बाहुदंडाने आकाशात कधी चालता येते काय रणामध्ये उडी घातल्यावर अंगावर न सूर्य लोकाच्या पायरीवर कधी चढता येईल काय म्हणून अर्जुना पांगळ्याने वाऱ्याबरोबर चढावड करणे योग्य नाही तोच प्रकार या निर्गुण उपासने शरीरधारे जीवाचा होतो पण इतके धेटाईने साहस करून शून्याला झोमण्यात जे सिद्ध होतात त्यांना अत्यंत क्लेश सहन करावे लागतात म्हणून ज्या दुसऱ्या योग्याने भक्ती मार्गाचा अवलंब केला अर्जुना ते दुःख कधीही अनुभवित नाहीत आपल्या वर्णभेदानुसार कर्मे आपल्या वाट्याला आले असतील ती सर्व कर्मेंद्रिय सुखाने भोगावीत शास्त्रोक्त धर्म करीत आहेत निषिद्ध कर्म टाळीत आहेत आणि सर्व कर्मे मला अर्पण करून त्याचा बंधक गुण जाणून टाकीत आहेत अशा रीतीने अर्जुना सर्व कर्मे माझ्या ठाई अर्पण त्याचा नाश करण्यात येत आहेत त्याचप्रमाणे ज्या दुसऱ्या काही देहाच्या वाचे वा मनाच्या प्रवृत्ती आहेत त्याही सर्व माझ्या वाचून दुसऱ्याही कोटी धाव घेत नाही अशा प्रकारे जे माझे अखंड उपासना करतात ध्यानाच्या निमित्ताने जे माझे निरंतर निवास मंदिरे झाले आहेत ज्यांनी आपल्या प्रेमळ गुणाने केवळ माझ्याशीच व्यवहार केलेला आहे विषयभोग व मोक्षपद हे दुर्बळ दरिद्र्य कुळे सोडून दिली अशा एकनिष्ठ भक्तियोगाने ज्यांनी आपले जीवभाव अंत करणे व शरीर एकट्या माझ्या स्वाधीन केले आहेत त्याचे वर्णन मी म्हणून किती करू काकी कि त्यांचे सर्व मनोगत मला पूर्ण करावे लागते थोडक्यात सांगायचे म्हणजे अर्जुना जो आईच्या पोटी येतो तो त्या आईला किती बरी प्रिय असतो कळीकाळांना वारून त्या भक्ताचे रक्षण करण्याचा मी पट्टाच काढलेला आहे पण असे नसते तरी माझे भक्त आणि संसाराची चिंता काही असंबंध कल्पना आहे समर्थाची आवडती स्त्री कधी कोऱ्या आणण्याची भीक मागते काय त्याचप्रमाणे माझे भक्त माझे प्रेमपात्र आहेत मग त्यांची लाज मला नाही काय काय जन्ममूर्तीची लाट या सृष्टीवर कोसळत आहे हे पवन मला मनात असे वाटते की या संसारसागराच्या उसळेने कोणाची घाबर कुंटी उडणार नाही तेव्हा यात न जाणो माझे भक्त कि भीतील की, की काय म्हणून मी रामकृष्णादी रूपाने मूर्ती मूर्तीरूप धारण करून त्यांच्याजवळ धावत आलेलो आहे माझी रामकृष्णादी नावे या हजारो होड्याच आहेत असे समज यांना संसारसागरात सज्ज करून मी भक्तांचा तारक झालो आहे मग जे भक्त संगहीन सडेसोट होते त्यांना मी आपल्या ध्यानाच्या कासेला लावले आहेत आणि जे संसारी होते त्यांना मात्र या होड्यावर बसवले आहे काहींच्या पोटाखाली प्रेमाची पेटी बांधली आहेत अशी या रीतीने सर्व भक्तांना मी आत्मा तटाला आणून लावलेले आहेत इतकेच नव्हे तर ज्यांनी ज्यांनी भक्ती केली त्या त्या चतुष्पदाधी जनावरांना सुद्धा भक्त म्हणून वैकुंठाच्या साम्राज्याचे धनी केलेले आहे म्हणून माझ्या भक्तांना कोणतीही चिंता नसते मी त्यांना तारण्याचा निरंतर सिद्ध असतो आणि ज्या क्षणी भक्तांनी आपली चित्तवृत्ती मला अर्पण केली त्या क्षणी त्यांची प्रपंचरूपी खेळ खेळण्याकरता मला त्या खेळात मी सामील करतात या कारणास्त जेव्हा हा अनन्य भक्तीचा मार्ग धरावा तेव्हा जीव श्रेष्ठ भक्त होतो हा मंत्र अर्जुना पाठ करून ठेव अरे बुद्धीचा निश्चय करून मनाच्या सर्व वृत्ती माझ्या स्वरूपाच्या ठाई स्थिर कर अर्जुना बुद्धी मन ही दोन्ही जर प्रेमाने एकदम माझ्या ठिकाणी झाली तर तू मला येऊन मिळशील कारण जर मन आणि बुद्धी ही माझ्या स्वरूपात येऊन स्थिर होतात आणि नांदू लागतात तर मग मी तू हे कुठे उरले तू पाहू हो। म्हणून दिव्याला पदराने वारा घालून मालवता येईल का जसे त्याचे तेज जाते किंवा सूर्यबिंबाचा अस्त झाल्याबरोबर प्रकाश जसा होईल अरे ज्याला अभ्यास योग म्हणतात तो हाच या अभ्यासाच्या योगाने जे साधता येत नाही असे जगात काहीच नाही अरे अभ्यास या अभ्यासाच्या सामर्थ्याने कोणी हवेत चालतात कोणी वाघाला सापांना शरण आणतात कोणी विष पचवितात तर कोणी समुद्रात पाय चालीने जातात या अभ्यासाच्या बळावर कोणी वेदवद्ये पारंगत झाले आहेत म्हणून या अभ्यासाच्या साधनेला दुर्लभ असे काहीच नाही या कारणास्तव अभ्यास योगाने माझी प्राप्ती करून घे अथवा असा अभ्यास करण्याचे सामर्थ्य तुझ्या जर अंगी नसेल तर तू ज्या स्थळी आहेत तेथेच ते त्या ठिकाणी तसाच राहा इंद्रियांना आवरू नकोस भोगांना सोडू नकोस आणि आपल्या जातीचा अभिमान टाकू नकोस कुळाचार पाळत जा विधिनिषद सांभाळा अशा प्रकारे वागण्याची तुला सरळ मोकळीच दिली आहे मनाने वाचेने कायेने जे जे कर्म घडेल ते ते मी करतो असे म्हणू नकोस करणे न करणे हे तुला एक विश्व चालक परमात्मा जाणतो हे कर्म होणे हे पुरे असे तू आपल्या मनात न आणता जीवभाव आपल्या ठिकाणी एकरूप करून आपले जीवित चालव माळी पाण्याला जिकडे नेतो तिकडे ते निवांतपणे ज्याप्रमाणे पाणी जाते त्याचप्रमाणे तू कर्तत्वाचा अभिमान टाकून शांत राहावेस म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती ही ओझे आपल्या चित्तावर लादू नकोस निरंतर आपली चित्तवृत्ती माझ्या ठिकाणी राख खरे पाहिले तर अर्जुना वाट सरळ आहे की वाकडी आहे याची चिंता रथ कधी करत नाही म्हणून अशा निवंतपणे तुम्हाला अर्पण करीत जा अशी तुझी जर भावना झाली तर अर्जुना देहापात झाल्यावर तू पदाला पावशील आता हे कर्म समर्पण तुला करता येत नसेल तर अर्जुना तू माझी भक्ती कर बुद्धी सर्वस्वाने कर्माच्या आरंभी व अंतिम माझी आठवण करणे तुला कठीण वाटत असेल तर तेही राहू दे माझ्या ध्यास बाजूला ठेवला तरी चालेल पण तुझी बुद्धी इंद्रिय निगराविषयी तरी जागी झालेला पाहिजे आणि मग ज्या ज्यावेळी जे जे कर्म घडेल त्या सर्व फळाचा तू त्याग करीत जा ज्याप्रमाणे झाडे किंवा वेली आली आलेली फळे अखेर गाळून टाकतात त्याचप्रमाणे सिद्धीच गेलेली कर्मे तू टाकीत जा इतकेत नव्हे तर तू तू माझे स्मरण कर आणि माझ्या प्रत्यर्थ कर्म करीत जा हे भावना सुद्धा नको खुशाल ती आपल्या फळासह शून्यात गडप होऊ दे खडकावर पडलेला पाऊस किंवा आगीत पेरलेले बीज यांच्यामुळे सारखे आपले कर्म स्वप्नवत निष्फळ समज ज्याप्रमाणे आपल्या मुलीविषयी विषय वासना कोणी धरीत नाहीत त्याचप्रमाणे आपल्या सर्व कर्माविषयी तुला निष्काम झाले पाहिजे जशी विस्तवाची ज्वाळा आकाशात नाहीची होते तशी सर्व कर्म शून्यामध्ये गडप दे अर्जुना हा कर्म त्याग जरी सोपा वाटला तरी तो सर्व योगामध्ये श्रेष्ठ योग आहे या फलत्यागाने ज्या ज्या कर्माचा नाश होतो ते तुझे कर्म कधीही वाढीला जा लागत नाही एकदा बांबूच्या बेटाला बी आले म्हणजे जसे ते बेट नाहीशी होते तसे या फलत्यागामुळे सांप्रतच्या शरीराचा पाच झाला म्हणजे पुन्हा शरीर धारण करावे लागत नाही इतकेच नव्हे तर जन्म मरणाचा फेरा अजिबात बंद होतो अर्जुना अभ्यासाची पायरी चढून ज्ञानाला गाठता येते आणि ज्ञानसाधनाने ध्यान गाठता येते मग ध्यानामध्ये सर्व वृत्ती रंगून गेल्या की सर्व कर्मसोह आपल्यापासून विलग होतात अशा रीतीने कर्म दूर झाले की फलत्याग आपोआप घडतो आणि त्या फलत्यागाने आपल्याला अखंड शांतता प्राप्त होते तेव्हा शांती पाएरा अर्जुना शांतीच्या लाभाचा ह्या पायऱ्या पायऱ्यांचा मार्ग आहे म्हणून आता अभ्यासाचा अंगीकार करावा हेच योग्य आहे अर्जुना अभ्यासापेक्षा ज्ञान वरचढ ज्ञानापेक्षा ध्यान वरचढ चढ ध्यानापेक्षा कर्मफलत्याग वरचढ आणि फलत्यागापेक्षा शांतीसुखाचा लाभ वरचढ अशी या मार्गातील चढती परंपरा आहे आणि पारता या टप्प्याटप्प्यांना शांतीचा ब्रह्मानंदाचा ठाव गाठता येतो जे कोण्याही भूतमात्राचा द्वेष करीत नाहीत ज्याला चैतन्याप्रमाणे हा आपला व हा परका हा भेदभाव शिवत नाहीत उत्तमाला आप दहार द्यावा निचाला लोटून द्यावा असा विचार जसा भूमातेचा मनात कधी येत नाही तसा तो त्याच्या मनात येत नाही राजाच्या शरीरात राहीन पण दरिद्राच्या शरीराला स्पर्श करणार नाही असे जसे प्राणवय कधी म्हणत नाही त्याचप्रमाणे जो अशी भेदभावना मनात न आणता निरंतर सर्वांविषयी कृपाळू असतो पाणी जसे गायीची तहान भागवते पण वाघाला होऊन मारेन असे कधी म्हणत नाहीत तसे जो सर्व प्राणी मात्राला एकरूप समजून त्याच्याशी मैत्री करतो व समभावाने कृपाळू होतो आणि मी ज्याला हा मी व हे माझे अशी भाषाही काही माहीत नसते ज्याला सुखदुःखाची जाणीव जाजत नाही तसेच पृथ्वीच्या तुलाची शमा ज्याच्या अंगी असते व जो संतोषाला निरंतर आपल्या मांडीवर नांदवितो जसा पावसाच्या वर्षेवापासून समुद्र नेहमी तुडंब भरलेला असो तसा तो आपोआप संतोषाने ओतप्रोत भरून राहतो जो आपल्या अंतकरणाला प्रतिज्ञेने स्वाधीन ठेवतो आणि ज्याचा निश्चय अखंड टिकतो जीव आणि शिव हे पूर्ण ऐक्याने ज्याच्या ठिकाणी एकत्र वास करतात याप्रमाणे योगयुक्त होऊन जो आपले मन व बुद्धी मला सर्वस्वी अर्पण करतो अंतर्बाह्य योग उत्तम रीतीने दृढवल्यामुळे जो माझ्या प्रेमळ भक्ताने रंगून गेला आहे अर्जुना तोच भक्त तोच योगी तोच मुक्त असे समजावा अरे जशी पतीला पत्नी प्रिय असे तसाच जो भक्त मला प्राणप्रिय होतो इतकेच नव्हे तर तो, तो मला प्राणासारखा प्रिय असतो या उपमेस हे म्हणजेच एक जादूची घुरळच आहे ही खरोखर शब्दाने सांगता येत नाही परंतु थोडेसे वर्णन केवळ वर श्रद्धा बळ्यानेच केले आहे म्हणून ही पती पत्नी प्रेमाची उपमा एकदम ओठाबाहेर आली परंतु या निश्चिम प्रेमाचे वास्तविक वर्णन करणे शक्य नाही पण अर्जुना आता हे पुरे झाले कारण प्रिय भक्ताचा विषय निघाल्यामुळे माझ्या भक्त प्रेमाला एकदम दुप्पट जोर चढून ते उसळू लागले आहेत तशात तर कदाचित श्रोतही प्रेमाळ मिळाला तर मग त्या विषयाच्या गोडीला तोल काटा तरी कोठे मिळणार म्हणून अर्जुना तुला सांगतो की तो प्रिय भक्त आणि तो प्रेमळ श्रोता तूच आहेस तशात प्रिय भक्ताचे वर्णन करणाऱ्या प्रसंगी सहज लाभला म्हणून बोलता बोलता स्वाभाविकपणे या वर्ण आनंदात लीन होऊन गेलो